सावरगाव येथे श्री रामजन्मोत्सव सोहळा सुरू आहे. या निमित्तानं दररोज सात ते नऊ कीर्तन संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन सर्व भाविकांसाठी केलं जातं. यावर्षी सुद्धा दोन हजार भाविकांनी मासवडी भोजनाचा आस्वाद घेतला. नारायणगावचे अष्टविनायक केटरर्सचे बबनराव खटावकर बंधू यांच्या शुभहस्ते दोन हजार भाविकांना मासवडी भोजन बनवलं गेलं आणि सर्व भाविकांनी या मासवडी भोजनाचा आस्वाद घेतला. सावरगावमधील प्रत्येक महिलेनं घरून येताना पाच भाकरी बरोबर घेऊन आल्या आणि एकत्रित या महाप्रसादाचा सावरगाव आणि पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी आस्वाद घेतला, अशी माहिती श्रीराम देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सोपानकाका ढमढेरे, अरुण क्षीरसागर, पांडुरंग मनसुख, वैभव कोरडे, देवराम खरात, विजय ढमढेरे गुरुजी, तानाजी जुंद्रे, कल्पेश ढमढेरे, सचिन जुंद्रे यांनी दिली. याप्रसंगी भरत संगमनेरकर, वसंत कोरडे, भास्कर कोरडे, प्रीतम कोरडे, विकी मनसुख, शरद जुंद्रे, विकास जुंद्रे, बाळासाहेब गाढवे, प्रमोद कोरडे, प्रवीण मनसुख, विक्रम हिंगे, किरण क्षीरसागर या तरुणांनी वाढण्याचं सुंदर कार्य केलं. तसेच सावरगाव आणि पंचक्रोशीच्या महिला बचत गटांनी देखील वाढण्यासाठी बहुमोल असं योगदान दिलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.